लोणीकरांनी शेतकऱ्यांची माफी मागावी, अन्यथा लोणीकरांना शेतकरी बुटाने मारतील असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी दिलाय. तुमच्या अंगावरचे कपडे आणि चप्पल सुद्धा सरकारमुळेच असल्याचं वादग्रस्त वक्तव्य बबनराव लोणीकरांनी केलं होतं. त्यानंतर तुपकरांनी हा इशारा दिलाय.
आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली, ज्याचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगारात चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असलं तर करू शकता. मग तालुक्यावर काय लिहितात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत, हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत. कोण लिहितं? कुचरवाट्यावरचे काट्टे काट्टे.
शेतकऱ्यांची माफी बबनराव लोणीकरांनी मागितली पाहिजे. आणि इथून पुढे जर का बबनराव तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करून शेतकऱ्यांचा अपमान कराल तर तुम्ही लोणीकर आहात, पण मी तुपकर आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रात इथून पुढे तुमचा कुठलाही कार्यक्रम गावगाड्यातला शेतकरी होऊ देणार नाही. मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की बबनराव लोणीकर जिथं दिसल तिथं बुटाने हाना आणि अशा पद्धतीचं वक्तव्य सत्तेतल्या कोणत्याही नेत्याची करण्याची हिंमत इथून पुढे होता कामा नये.